अनन्या लग्नानंतर त्या अनोळखी घराच्या उंबरठ्यावर उभी होती. हातातली पूजेची थाळी थरथरत होती आणि डोळ्यांत माहेरच्या आठवणींचा पाऊस साचला होता. समोर उभ्या असलेल्या सुमित्राबाईंकडे बघताना तिला वाटलं, ह्यांच्या लेखी मी फक्त एक सून असेन का, की या घराचा एक भाग? सुमित्राबाईंनी तिची अस्वस्थता ओळखली. त्यांनी तिचा हात हातात घेतला. तो हात मायेने उबदार होता. त्या हळूच म्हणाल्या, बाळा, हा उंबरठा तुला परकं करण्यासाठी नाही, तर तुला सामावून घेण्यासाठी आहे. आजपासून तुझे अश्रू आणि तुझं हसू दोन्हीवर माझाही हक्क असेल. घाबरू नकोस, इथं तू एकटी नाहीस. त्या एका वाक्याने अनन्याच्या मनातली भीती थोडी विरघळली, पण प्रवासाची ही तर फक्त सुरुवात होती. दिवस सरत होते. अनन्या ऑफिस आणि घर या दोन्ही आघाड्यांवर लढत होती. कधी कधी ऑफिसच्या डेडलाईन्स आणि कधी घरातल्या जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली ती गुदमरायची. एका संध्याकाळी स्वयंपाकघरात कुकरच्या शिट्ट्यांच्या आवाजात तिचं मन कुठेतरी हरवलं होतं. सुमित्राबाई तिथे आल्या आणि त्यांनी तिच्या खांद्यावर हात ठेवला. अनन्या दचकली. काय झालं ग अनन्या, खूप थकली आहेस का? त्यांनी विचारलं. अनन्याने डोळे चोरले. नाही आई, काही नाही. बस, थोडं डोकं जड झालंय. सुमित्राबाई सुस्कारा टाकत म्हणाल्या. सगळ्यांना खुश ठेवण्याच्या नादात स्वतःचा चेहरा आरशात पाहायचा विसरू नकोस. तू या घराचं इंजिन आहेस, पण इंजिनलाही कधीतरी विश्रांतीची आणि प्रेमाच्या इंधनाची गरज असते. त्या रात्री अनन्याचा बांध फुटलाच. बेडरूममध्ये अंधारात बसून ती हुंदके देत होती. सुमित्राबाई दरवाजा उघडून आत आल्या. त्यांनी लाईट न लावता तिच्या शेजारी बसून तिचं डोकं आपल्या मांडीवर घेतलं. अनन्या रडत रडत म्हणाली, आई, मला भीती वाटते. मला परफेक्ट होता येत नाहीये. कधी ऑफिसचं काम चुकतं, तर कधी घरातलं मी काहीतरी विसरते. मला वाटतंय मी कोणालाच न्याय देऊ शकत नाहीये. सुमित्राबाईंनी तिच्या केसांतून हात फिरवला. वेडी आहेस तू. मजबूत असणं म्हणजे लोखंडासारखं कडक असणं नसतं, तर मातीसारखं लवचिक असणं असतं. रडून घे. आज हे अश्रू वाहून जाऊ दे. उद्याची सकाळ पुन्हा तुझीच असेल. मी तुझ्यासोबत उभी आहे, ही खात्री बाळग. त्या रात्री अनन्याला सासूमध्ये तिची आई गवसली होती. एका दुपारी जुन्या सामानाची आवरसावर करताना अनन्याला एक जुनी वही सापडली. त्यात काही अपूर्ण रेखाचित्र होती. ती सुमित्राबाईंकडे गेली. आई, हे काय आहे? तुम्ही इतकं सुंदर चित्र काढता आणि मला कधी सांगितलंच नाही. सुमित्राबाईंच्या चेहऱ्यावर एक करुण हास्य उमटलं. त्या वहीकडे पाहत म्हणाल्या, अगं, ही माझ्या तरुणपणाची स्वप्न होती. पण लग्नानंतर संसाराचा पसारा मांडताना हे रंग कुठं सांडून गेले कळलंच नाही. आताही बोटं थरथरतात ग. कुंचला कसा पेलणार? त्यांच्या आवाजातली ती हुरहुर अनन्याच्या काळजाला घर पाडून गेली. तिने मनोमन ठरवलं, ही स्वप्न आता मरू द्यायची नाहीत.
दुसऱ्या दिवशी अनन्याने बाजारातून उत्तम दर्जाचे रंग आणि कॅनव्हास आणले. तिने ते सुमित्राबाईंच्या हातात दिले तेव्हा त्या साशंक होत्या. हे कशाला ग आता? माझं वय झालंय अनन्या. अनन्याने त्यांचे हात आपल्या हातात घेतले आणि म्हणाली, आई, कलेला कधीच वय नसतं. तुम्ही मला जगायला शिकवलंत. आता मी तुम्हाला पुन्हा तुमच्या स्वतःशी भेट घडवून देणार आहे. हा कुंचला धरा आणि बघा, तुमची स्वप्न पुन्हा जिवंत होतील. सुमित्राबाईंच्या डोळ्यांतून आनंदाश्रू वाहू लागले. जेव्हा त्यांनी पहिला फटका कॅनव्हासवर मारला तेव्हा जणू त्यांच्या आयुष्याचा अडकलेला श्वास मोकळा झाला. पण जग इतकं साधं नसतं. शेजारच्या बायका आणि नातेवाईक टोमणे मारू लागले. सून ऑफिसला जाते आणि सासूला वयोवृद्धपणी चित्र काढायला लावते, काय काळ आलाय. एक दिवस अनन्या हे ऐकून घरात रडत बसली होती. सुमित्राबाईंनी बाहेर जाऊन त्या स्त्रियांना ठामपणे सुनावलं, तिने मला चित्र काढायला लावलं नाही, तर माझ्या हरवलेल्या अस्तित्वाची ओळख करून दिलीये. ती माझी सून नाही, तर माझ्या आत्म्याचा आरसा आहे. तिच्याबद्दल बोलण्याआधी एकदा स्वतःच्या मनाला विचारा की तुम्ही स्वतःसाठी शेवटचं कधी जगला होतात. त्या दिवशी अनन्याला कळलं की तिच्या पाठीशी एक हिमालय उभा आहे. काही महिन्यांनी अनन्याला खूप तीव्र ताप आला. तापात ती शुद्धी हरपून बसली होती. तिच्या ओठांतून शब्द फुटले, आई, खूप दुखतंय आई. सुमित्राबाईंनी तिचं डोकं ओल्या पट्ट्यांनी पुसलं. त्याही रडत होत्या. त्यांनी तिच्या कानात हळूच म्हटलं, मी इथेच आहे ग सोन्या. तुझी आई, तुझी मैत्रीण, तुझं सर्वस्व बनून मी इथेच आहे. तुला काहीही होऊ देणार नाही. त्या रात्री सुमित्राबाईंनी डोळ्याला डोळा लावला नाही. रक्ताच्या नात्यापेक्षाही घट्ट असलेलं हे मानलेलं नातं त्या रात्री देवाघरीही मान्य झालं असावं. कथेचा शेवट एका मोठ्या आर्ट गॅलरीत झाला. सुमित्राबाईंच्या चित्रांचं प्रदर्शन होतं. सगळीकडे गर्दी होती. सुमित्राबाईंना स्टेजवर बोलावलं गेलं. त्यांनी माईक हातात घेतला, पण त्यांचे डोळे अनन्याला शोधत होते. त्या म्हणाल्या, लोक म्हणतात की मुलीचं नशीब तिच्या माहेरून ठरतं, पण माझं नशीब माझ्या सुनेमुळे उजळलं. हिने मला फक्त रंग दिले नाहीत, तर जगण्याचा नवा अर्थ दिला. आज मी जे काही आहे ते माझ्या या लेकीमुळे. अनन्या खाली उभी राहून प्रेमाने आपल्या सासूकडे पाहत होती. तिच्या डोळ्यांतून वाहणारे अश्रू आता दुःखाचे नव्हते, तर कृतज्ञतेचे होते. त्या दोघींनी जगाला दाखवून दिलं होतं की जर एक स्त्री दुसऱ्या स्त्रीची ताकद बनली, तर आयुष्याच्या वाळवंटातही सुखाची बाग फुलू शकते. जेव्हा एक स्त्री दुसऱ्या स्त्रीच्या विरोधात उभी न राहता तिची ताकद बनते, तेव्हा कोणतेही कठीण आयुष्य पुन्हा फुलू शकते. सासू आणि सून यांनी एकमेकींना स्पर्धक न मानता सहप्रवासी मानले तर घराचे नंदनवन होते. संसाराच्या जबाबदाऱ्या पार पाडताना अनेक स्त्रिया स्वतःची स्वप्ने विसरून जातात, पण ही कथा संदेश देते की स्वतःचे अस्तित्व जपणे हे देखील एक कर्तव्यच आहे. कोणाचे तरी हरवलेले आयुष्य पुन्हा मिळवून देणे हीच खरी सेवा आहे.
समाज काय म्हणेल यापेक्षा आपल्या घरातील माणसे आपल्याबद्दल काय विचार करतात आणि आपण त्यांना कसे जपतो हे जास्त महत्त्वाचे आहे. जेव्हा घरातील आधार भक्कम असतो, तेव्हा बाहेरील टोमणे किंवा टीका निष्प्रभ ठरतात. थोडक्यात सांगायचे तर, एक स्त्री दुसऱ्या स्त्रीची शत्रू नसून ती तिची सर्वात मोठी आधारस्तंभ बनू शकते. एकमेकींच्या स्वप्नांना पंख दिले तर प्रत्येक घर आनंदाने डवरू शकते.